Balasaheb Thorat आणि राधाकृष्ण विखे हे नगर जिल्ह्यातील तोडीस तोड नेतृत्व. एकत्र असताना किंवा विरोधी पक्षात असतानाही एकमेकांच्या राजकीय बालेकिल्ल्यांना धक्का न लागू देण्याचं तत्व हे या दोन्ही नेत्यांनी पाळलं. परिणामी आतापर्यंत नगरचं राजकारण हे संतुलित होतं. पण लोकसभा निवडणुकीत सुजय विखे यांच्या विरोधात थोरातांनी आपली ताकद लावली आणि तिथपासूनच या समझोत्याला धक्का बसला तो बसलाच. आता विधानसभा निवडणुकीत विखे हे थोरात यांच्या विरोधात संगमनेरमध्ये आपली शक्ती लावणार असून लोकसभेचं उट्ट काढण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळेच या मतदारसंघात यंदा चुरस रंगण्याची शक्यता आहे. तर letsupp मराठीच्या ग्राउंड झिरो या आपल्या स्पेशल सिरीजमध्ये पाहूयात कशी होईल यंदाची संगमनेरमधील विधानसभेची निवडणूक.
चांदा ते बांदा पुन्हा होणार धुमशान. घुमणार तुतारीचा आवाज की पेटणार ठाकरेंची मशाल. काँग्रेसच्या हाताला मिळणार का साथ? भाजपचा जखमी शेरही उतरलाय मैदानात. शिंदेंची ताकद तारणार का महायुतीचे जहाज? अजितदादांचे गुलाबी वादळ घोंगावणार की बसणार? प्रकाश आंबेडकर यांचे डावपेच कसे राहणार? मनसेचे इंजिन यंदा तरी धावणार? महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे ग्राउंड अपडेट्स आणि सविस्तर विश्लेषण ग्राउंड झिरो फक्त letsupp मराठीवर.
संगमनेर आणि थोरात हे नातं चार दशकांपेक्षा जास्त जुनं आहे. माजी आमदार भाऊसाहेब थोरात यांचा राजकीय वारसा घेऊन बाळासाहेब थोरात यांनी राजकारणात एंट्री केली. पण एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीत काँग्रेसनं तिकीट नाकारल्याने त्यांनी अपक्ष उडी घेतली आणि ते निवडूनही आले. काही काळातच थोरात हे पुन्हा काँग्रेसच्या मूळ प्रवाहात सामील झाले. त्यानंतरच्या सगळ्या निवडणुका त्यांनी मोठ्या फरकाने जिंकल्या. सलग आठ वेळा संगमनेरमधून निवडून येत थोरात हे सध्याच्या घडीला राज्यातील ज्येष्ठ आमदार आहेत. थोरात यांचा जेवढा पगडा विधानसभेवर आहे तेवढाच स्थानिक राजकारणावरही आहे. मतदारसंघातील साखर कारखाना, दूध संघ यासह झाडून सगळ्या सहकारी संस्था, नगरपालिका, पंचायत समिती आणि ग्रामपंचायती या सगळ्याच्या सगळ्या थोरातांच्या ताब्यात आहेत. तर या संस्थांच्या माध्यमातून संगमनेरचं अर्थकारण त्यांनी मजबूत केले. शिवाय कार्यकर्त्यांची भक्कम फळी सुद्धा उभी केली आहे. भाजप शिवसेनेच्या युतीत एकोणीसशे नव्वद सालचा अपवाद वगळता संगमनेर कायमच शिवसेनेकडे राहिलाय. मात्र सेनेला आजवर एकदाही थोरातांचा बालेकिल्ला उद्ध्वस्त करता आलेला नाहीये. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी संगमनेर भाजपकडे घेण्यासाठीच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. हा मतदारसंघ आपल्याकडे घेऊन विखे पाटील ज्या उमेदवाराला उभं करतील त्याच्या मागे पक्षासह विखेंची ताकद उभी करून थोरातांना शह देण्याची रणनीती आखली होती. मात्र जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेनेकडेच राहिला.
त्यावेळी शिवसेनेनं उद्योजक साहेबराव नवले यांना उमेदवारी दिली होती. यात नवलेंना तब्बल त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठावीस मतं मिळाली होती, तर थोरातांना एक लाख पंचवीस हजार तीनशे ऐंशी एवढी मतं मिळाली होती आणि थोरातांचा विजय झाला. आजवरच्या निवडणुकीतील सर्वाधिक म्हणजेच चौसष्ट टक्के मतं ही थोरातांना मिळाली होती. आता यंदाच्या निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील हे आपल्या मुलाच्या पराभवाचा बदला घेण्यासाठीची रणनीती आखतायत. त्यात त्यांनी आपल्या मुलालाच पुढं केलंय. सुजय विखे पाटील यांनीही या रणनीतीमध्ये साथ देत संगमनेरमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. याबाबत त्यांनी पत्रकार परिषद घेत आपली भूमिकाही स्पष्ट केली आहे. मला आता वेळ असून शेजारी कुठं संधी मिळाली तर विधानसभा निवडणूक लढवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. ज्या तालुक्यांमध्ये उमेदवाराच्या नावाबाबत समन्वय होणार नसेल आणि तिथं माझ्या नावावर एकमत झाल्यास मी लढण्यास तयार आहे. यातही श्रीरामपूर राखीव आहे, कोपरगावचं राजकारण क्लिष्ट आहे, त्यामुळे संगमनेर आणि राहुरी हेच दोन पर्याय माझ्यासमोर आहेत, असं सुजय विखे पाटील यांनी आपल्या भूमिकेत स्पष्ट केले. यातही राहुरीमध्ये जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि माजी आमदार शिवाजीराव कर्डिले हे भाजपमधून विधानसभेची तयारी करतायत. त्यामुळे सुजय विखे पाटील यांच्यासाठी संगमनेर हाच एक मतदारसंघ बाकी राहतो. आजवरच्या निवडणुकीत विखे आणि थोरात यांनी एकमेकांच्या विधानसभा क्षेत्रात थेट लक्ष घातलं नव्हतं, पण सुजय विखे पाटील यांना भाजपकडून उमेदवारी मिळाल्यास विखे पाटील हे थेट संगमनेरमध्ये येऊनच थोरातांना आव्हान देऊ शकतात. संगमनेर शहराला निळवंडे धरणातून केलेली पिण्याच्या पाण्याची थेट पाईपलाईन, शहरातील सर्वच सहकारी संस्थांचा आदर्श आणि स्वच्छ कारभार तसंच कार्यकर्त्यांची मजबूत फळी या बाळासाहेब थोरात यांच्यासाठी जमेच्या बाजू आहेत. अमृतवाहिनी कारखाना आणि शिक्षण समूह हे या मतदारसंघातील बाळासाहेब थोरात यांचं बलस्थान आहे. अमृतवाहिनी हॉस्पिटल, मेडिकल आणि फार्मसी कॉलेजेस, इंजिनिअरिंग कॉलेजेस असा मोठा लवाजमा थोरातांचा आहे आणि याच माध्यमातून त्यांचे अनेक लोकोपयोगी कार्यक्रम चालवले जातात. मतदारांना बांधून ठेवण्यात अमृतवाहिनी उपक्रमाचा वाटाही मोठा असतो. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतही महाविकास आघाडीच्या भाऊसाहेब वाकचौरे यांना तीस हजारांचं लीड हे एकट्या संगमनेरमधून मिळालं होतं. तर गत अडीच वर्षांमध्ये सत्तेच्या माध्यमातून शिर्डी लोकसभा मतदारसंघात आणि संगमनेर तालुक्यात केलेली विकास कामं तसंच निळवंडेंची रखडलेली कामं पूर्ण करणं हे विखे यांच्यासाठी जमेची बाजू आहे. तर संगमनेर तालुक्यात भाजपचं कमकुवत संघटन, जिल्ह्यात असलेली कथित नाराजी, लोकसभेला झालेला पराभव, विखे पाटील कुटुंबियांना भाजपच्या जिल्हाध्यक्षांचा असलेला विरोध या सगळ्या विखे पाटील यांच्यासाठी नकारात्मक बाजू आहेत. त्यामुळे सुजय विखे पाटील यांना संगमनेरमधून उमेदवारी मिळाली तर इथं हाय व्होल्टेज ड्रामा रंगणार इतकं तर नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचं अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.